नाही, सरकारचं तुम्हाला मी सांगू इच्छितो की हा जो रस्ता झाला तो 2017मध्ये झालेला आहे. तुम्हाला माहिती 2017मध्ये कोण MSRDCचं मंत्री होतं? त्यावेळेस ते उपमुख्यमंत्री होते, बरोबर आहे. त्यावेळेस ते MSRDCचे मंत्री होते, नंतर मुख्यमंत्री झाले आणि आता उपमुख्यमंत्री आहे. त्यावेळपासून म्हणजे जवळपास 10 वर्ष झाले या एकाच माणसाकडे MSRDCचा कारभार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल त्यांची मोडस ऑपरेंडी आहे ती अशीच आहे. वारकऱ्यांच्या नावानं पालखी मार्गाचा रस्ता काढायचा, 400-400 कोटीची जी कामं केली त्याच्यामध्ये अशा प्रकारची अर्धवट त्या रस्त्याची गाळण उडवायची, त्याच्याकडून भरपूर कमिशन घ्यायचं आणि सवंग लोकप्रीतीच्या घोषणा करायच्या, वारकऱ्याच्या नावानं गळा काढायचा, मी वारकऱ्यांचा माणूस आहे म्हणायचं आणि वारकऱ्यांचा जो मार्ग आहे त्या मार्ग असा निकृष्ट दर्जाचा खराब करायचा. ही जी काही बीज आहेत ही गद्दारीची बीज आहेत, ही गद्दारीकडं जाणारा हा रस्ता आहे. ही त्याची मुळं आहेत ना, ती गद्दारीकडे जाणारी मुळं आहेत. तुम्ही जे गद्दारी झाली याची कारण हे आहेत, कारण मोठमोठी रस्ते करायची, लोक पायाभूत सुविधाच्या नावावरती कमिशन घ्यायचं आणि ती कामं अर्धवट सोडायची, पैसा कमवायचा आणि आमदारं फोडायचे आणि उद्धव साहेबासारख्या आमच्या नेत्याला अडचणीत आणायचं असं काम या एका मंत्र्यांनी केलं आहे. मी त्यांना आवाहन करतो, 2 जूनच्या आत जर ही कामं पूर्ण झाली नाही तर मी स्वतः आमदार वारकरी आणि इथला जो काही आमचा कार्यकर्ता वर्ग आहे त्यांना सोबत घेऊन या रस्त्यावरती ठिय्या मांडणार आहे आणि या ठिकाणी मोठं जन आंदोलन आम्ही उभारणार आहोत. आणि याची जबाबदारी उद्या जर समजा याच्यामध्ये काही त्या आंदोलनाला वेगळं स्वरूप आलं तर याची जबाबदारी आताचे उपमुख्यमंत्री, MSRDCचे मंत्री यांच्यावर राहील. हा माझा या निमित्ताने इशारा आहे.